अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या भरपाईमध्ये आता पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढ मिळणार आहे. तब्बल सतरा हजारांपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा होणार आहे.
कारण अनेक लाडक्या बहिणी अजून डिसेंबरचा हप्ता मिळण्याच्या प्रतीक्षेत असताना लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना दोन हजार एकशे रुपये देण्याचा निर्णय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत आहे. वाढीव मदत मिळणार, कारण मोदी सरकारने मदत दिली आहे. जिल्ह्यांची यादी पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चोवीस हजार शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. सव्वीस कोटींचे अनुदान मंजूर. सहासष्ट गावातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील अपडेट. दोन हेक्टरचा निधी आला, एका हेक्टरसाठी प्रतीक्षा. सव्वा दोन लाख शेतकऱ्यांचे दोनशे बासष्ट कोटी रुपये आले आहेत. छप्पन्न कोटींचा निधी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका चौसष्ट हजार सहाशे अडोतीस बाधित शेतकऱ्यांना मिळणार मदत. आज खात्यात अनुदान जमा होणार. धान पिकावर तुडतुडा रोगांचा प्रादुर्भाव, कीटकनाशकांच्या दरामध्ये वाढ झाल्याने खर्च आवाक्याबाहेर गेला आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आता शेतकरी करीत आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामाकरिता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी सहा लाख रुपये मंजूर झाले असून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आणि बुलढाणा जिल्ह्यातील ही अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परळी तालुक्यातील नुकसानीचे अठ्ठेचाळीस कोटी तेहतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग. चुकीची यादी, अतिवृष्टीग्रस्त शेतकरी अनुदानापासून राहणार वंचित. तहसीलदारांची भेट घेऊन घडला प्रकार, शेतकऱ्यांनी केला कथन. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार, राष्ट्रवादीचे कपिल आकात यांचा इशारा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रोहित पवार यांचे उपोषण. देहूत तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर आंदोलन करण्यात आले. सप्टेंबरमधील पीक नुकसानीपोटी जिल्ह्याला वाढीव मदत, तेवीस कोटी रुपये मंजूर. एकवीस हजार शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. यापूर्वी एकशे बासष्ट कोटी पंच्याण्णव लाख रुपये मंजूर झालते. असे आहेत नुकसान बाधित शेतकरी. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात आणि ही अपडेट अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. झेंडूने अपेक्षांचा केला कचरा. अवघा पाच ते दहा रुपयांचा भाव, किरकोळ भाव पंधरा ते वीस रुपये. दर कोसळल्याने उत्पादक शेतकरी झाले हवालदिल.
ई के वाय सी झाल्यानंतरच मिळणार पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. Farmer I D E K Y C पूर्ण करण्याचे आवाहन. कर्जत जामखेडमध्ये दीड लाखांवर नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, त्यांच्या खात्यात अनुदान लवकरच जमा होणार. त्यासाठी तुम्ही हे काम नक्कीच करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. एकोणतीस लाख शेतकऱ्यांना मिळणार राशनवर एक किलो ज्वारी. गतवर्षी निकृष्ट ज्वारीचा पुरवठा नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात वाटप होणार. पुढील दोन महिने ज्वारीचे वाटप होणार आहेत. पहिल्याच वेचणीचा कापूस खाजगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये मागेल त्या दरामध्ये देण्यात आला. अतिवृष्टीमुळे पांढऱ्या सोन्याचे अतोनात मोठे नुकसान झाले. सीसीआयची केंद्र सुरू करण्याची मागणी. आठ हजार एकशे दहा रुपये यंदा लांब धाग्याच्या कापसाला प्रति क्विंटल आणि मध्यम धाग्याला सात हजार सातशे दहा रुपये हमीभाव जाहीर झाला आहे. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त पाच लाख शेतकऱ्यांना लक्ष्मी पूजनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच की काल तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. गेल्या दोन दिवसात मिळाली एकशे पंच्याऐंशी कोटींची मदत. शेतकऱ्यांची दिवाळी आनंदामध्ये. खात्यात थेट मदतीची रक्कम जमा होणार. पीक विम्याची देखील एकशे एकवीस कोटींची मदत चौसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्त चौसष्ट कोटींचे नुकसान, आज साठ हजार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आणखी तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये मंजूर. तीन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांसाठी मदत. अकरा जिल्हे आहेत, यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड आणि त्यासोबतच नागपूर, पुणे, नाशिक, अमरावती या जिल्ह्यांना देखील निधी मंजूर झाला. सोयाबीनला हमीभावापेक्षा मिळतो कमी दर, चार हजार रुपये प्रति क्विंटल आजचा दर आहे. खोटी कागदपत्रे दिल्यास तुमचा फार्मर I D आता ब्लॉक होणार. खोटी माहिती सादर केल्यास पाच वर्ष फार्मर I D तुमचा ब्लॉक होणार आहे. राज्य शासनाच्या वडील पतीच्या अटीमुळे लाडक्या बहिणींची ई के वाय सी रखडली आहे. यावर तात्काळ उपाय करणे गरजेचे. जिल्ह्यासाठी फळपीक विमा परताव्याचे शंभर कोटी रुपये मिळाले. बागायतदारांच्या खात्यावर झाले रकमेचे वितरण. तालुका निहाय मिळालेली रक्कम या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. सात कोटी बेचाळीस लाख चौतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये काजू पिकासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट. आणि या ठिकाणी तुमचा तालुका आहे का तुम्ही नक्कीच बघा.
येवल्यामधील चौसष्ट हजार शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना अडतीस कोटी रुपयांची मदत खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील अपडेट. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील महिलांना या भाऊबीजेला ऑक्टोबरचा हप्ता मिळेल की नाही याची कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. पण लाभार्थ्यांना एक हजार पाचशे रुपयांऐवजी दोन हजार शंभर रुपयांचा सन्मान निधी जमा होण्याची शक्यता बळावली आहे. गरज पडल्यास सन्मान निधीत लवकरच वाढ करण्याचा विचार करण्यात येईल. बाजार समित्या मूग गिळून गप्पच, सोयाबीन दराची हमी कागदावरच. एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये कमी दराने खुलेआम खरेदी. शासनाची खरेदी केंद्र सुरू होणार तरी कधी? अतिवृष्टीग्रस्त एकवीस हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी तेवीस कोटी रुपयांची रक्कम जमा. गेल्या सप्टेंबरमध्ये पिकांचे प्रचंड नुकसान. अकोला जिल्ह्याला तीन हेक्टरच्या मर्यादित मदत मिळणार. दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आतापर्यंत पाच लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटींची मदत. दोन लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे पंच्याऐंशी कोटींचा मदत निधी जमा करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा पस्तीस टन कांदा नासला. महसूल कर्मचाऱ्यांना पंचनाम्यासाठी मिळेना वेळ. दिवाळीनिमित्त झेंडूच्या फुलांचे दर शंभरी पार. फुल बाजारामध्ये दिवाळी सणानिमित्त विविध शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये फुले विक्रीसाठी दाखल. शेतकऱ्यांची आशेची थट्टा, सोयाबीनला दिलाय सातशे पन्नास रुपये क्विंटलचा भाव. कोरसुला येथील शेतकऱ्यांची व्यथा, हमी भावाचा केवळ कांगावाच, कमी भाव मिळाल्यास काय? वर्धा जिल्ह्यातील अपडेट. जिल्ह्यातील बळीराजाची दिवाळी अंधारामध्ये. ई केवायसी अभावी बोनस अडकला, नुकसान भरपाईचा पत्ता नाही. धान खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षाच. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. शहरामध्ये राशनवर आता गहू मिळणार. दिवाळीमध्ये आनंदाचा शिधा मिळणार नाहीच. ग्रामीणमध्ये ज्वारी मिळणार. विक्रेत्यांना देखील कमिशनची प्रतीक्षा, भेदभाव केल्याचा आरोप. पैठणच्या शहाण्णव हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवेत एकशे एक कोटी, शासनाला प्रस्ताव. अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांची माती. शहाण्णव हजार शेतकऱ्यांचे सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीत नुकसान झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. तालुका पैठण. चार दिवसांमध्ये चौतीस टन रेशीम कोषांची आवक. सहाशे रुपयांपर्यंत भाव मिळत आहे रेशीम कोषाला.
जिल्ह्यातील सहा लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात, दमडी देखील केली नाही जमा. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनाचा बारा फुसका. लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला काढला फक्त एक्याण्णव कोटींचा मदतीचा जी आर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. कोणत्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, यामध्ये तुमचा तालुका आहे का तुम्ही नक्कीच बघा. शेतकऱ्यांना सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मिळणार. आता तेवीस जिल्ह्यांची यादी आहे, म्हणजेच की फक्त या लिस्टमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला हे वाढीव अनुदान मिळणार. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड, अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती आणि अकोला, त्यानंतर नाशिक विभागातील अहिल्यानगर, जळगाव आणि नाशिक, त्यानंतर नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, पुणे विभागातील फक्त सोलापूर जिल्ह्याला वाढीव मदत मिळणार आणि कोकणातील ठाणे आणि पालघर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत मिळणार आहे. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या जिल्ह्यात हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, एकवीसवा हप्ता लवकरच या तारखेला मिळतील दोन हजार रुपये, पण या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत दोन हजार रुपये. बघूयात आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये कधी जमा होणार ते सर्वात पहिले बघूयात. नवीन अपडेटनुसार केंद्र सरकार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम हस्तांतरित करू शकते. याचा अर्थ असा आहे की ज्या शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक पूर्तता केली आहे त्यांना पुढील काही दिवसात दोन हजार रुपयांचा हप्ता मिळू शकतो, पण या शेतकऱ्यांना मिळणार नाही दोन हजार रुपये. तर बघू शकतात, केंद्र सरकारने पीएम किसान योजनेसाठी नियमावली स्पष्ट केली आहे. त्याबद्दलच्या अपडेट आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी पाहत असतो. त्यानुसार काही शेतकऱ्यांना एकवीसवा हप्त्यांचे पैसे मिळणार नाहीत. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे जर काम केलं नाही तर तुम्हाला एकवीसवा हप्ता मिळणार नाही. यामध्ये ई के वाय सी अपूर्ण असणे, बँक खाते आधारशी लिंक नसणे, ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी देखील लिंक नसणे, हे देखील त्यांना देखील हप्ते पडणार नाहीत. आणि तुम्ही जर हे तीन काम पूर्ण केले तर लवकरच तुमच्या खात्यात पीएम किसानचा हप्ता जारी झाल्याच्या नंतर सर्वात पहिले दोन हजार रुपये जमा होतील. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता तीन हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रांसाठीच विशेष बाब म्हणून सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांच्या निधीस वितरणास मान्यता देण्यात आली. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. आणि शेतकरी मित्रांनो, याबाबत महाराष्ट्र शासनाचा जी आर देखील आपण पाहितला आहे, जिल्ह्यांची यादी देखील पाहितली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहितला नसेल तर मागील व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा.
तुमच्या खात्यात पाच हजार रुपये जमा झालेत का? आताची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. मोदी सरकारने दिवाळी भेट म्हणून पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलाय असा दावा करणारा मेसेज सध्या सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर येत आहे. तसेच पैसे मिळवण्यासाठी एक लिंक देखील देण्यात आली आणि या लिंकवर तुम्ही गेल्याच्या नंतर सर्व माहिती भरून दिल्यावर पैसे मिळणार असे यामध्ये म्हटले आहे. तुम्हाला देखील अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर सावधान, मोदींनी पाच हजार रुपये देण्याची घोषणा केलेली नाही. व्हायरल व्हिडिओतील दावा हा खोटा आहे आणि हा एडिट केलेला व्हिडिओ आहे.